पत्रकारांना पोलीस व चॅनलवाल्यांना कोर्ट करा. हिंदुस्थानमध्ये सरकार नेमके चालवतंय कोण? पोलिसांचे काम पत्रकार करत असून मीडियाने आपण कोर्ट आहोत असाच आव आणला आहे. पहलगाम असो, संतोष देशमुख प्रकरण असो किंवा वैष्णवी हगवणे प्रकरणे निव्वळ धूळफेक झाली आहे. सत्य कोठडीत बंद करून असत्याचा साप बदलला जात आहे. चॅटिंग पुरावा ग्राह्य धरला जात नाही, कारण त्यात छेडछाड होऊ शकते, केली जाऊ शकते हे माहीत असूनही वकील मंडळी हगवणे प्रकरणात हागणदारी निर्माण करत आहे. हगवणे मंडळी धुतल्या तांदळासारखे असतील तर ईश्वर त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहील. बाजारबुणग्यांनी वकिली करू नये. सरकारचे काम ही मंडळी करत असतील तर सरकारचे काम काय? सरकारे पाडणे, आमदार खासदार फोडणे हा सरकारने आपला पेशा बनविला आहे. निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले असून लाज गहाण ठेवण्याचाच हा प्रकार होय. आपण काय करतो हेच सरकारला कळत नाही. त्याचाच फायदा ही अर्ध्या हळकुंडाने पिवळी झालेली मंडळी घेत आहे. हे लोकशाहीला मारक आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.